अनंत कोटी राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर गणपती बाप्पांचं विसर्जन केलं परवाच्या दिवशीच. गणपती बाप्पांचं विसर्जन तर खरंच कधी होत नाही, हे आपल्या मनाचे खेळ आणि ह्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहे. गणपती बाप्पा देव आहे, शेवटी ते ते अनादी आहे, अनंत आहे, ते कधीही कुठे जात नाही. परंतु ह्या रूढी परंपरा लावलेल्या आहे, माणसाने एकत्रित यावं, सण उत्सव साजरे व्हावे म्हणून हे गणपती उत्सव आपण साजरे करतो. तर चला, आणि काल पौर्णिमा होती आणि आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. पित्तरपाटा म्हणतो आपण त्याला. तर ह्या पित्तरपाटाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा ह्या अर्थाने, कारण पितृपक्ष हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण आपण जेवढं देव धर्म आपण करतो तेवढंच हे पितरांचं केलेलं पण खूप खूप म्हणजे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण जर आपले पित्र सुखी नसेल, जर त्यांचा आत्मा सुखी नसेल तर आपल्या संसारात अनेक अडीअडचणी येतात, आपल्याला त्या समजत नाही. आपण देव धर्म ब्राह्मण वगैरे करतो, पण जर आपले पितृ जर सुखासमाधानात नसतील, त्यांच्या जर काही इच्छा पूर्ण राहिलेल्या असतील तर आपल्याला पितृ कळत न कळत त्रास देतात. हे मी स्वतः भरपूर ब्राह्मणांच्या तोंडून ऐकलेलं आहे, कीर्तनात ऐकलेलं आहे, प्रवचनात ऐकलेलं आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये मी स्वतः काय काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती असणार आहे. तर सर्वात प्रथम जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं, म्हणजे देतोच आपण, पण ह्या पितृपक्षात आवर्जून न चुकता, एकही दिवस न चुकता मासिक धर्म सोडून बाकीचे सर्व दिवस सूर्याला अर्घ्य द्यायचं. आणि सूर्याला अर्घ्य देताना त्याच्यामध्ये काळे तीळ जरूर टाकायचे आणि ओम सूर्यदेवताय नमः, ओम भास्कराय नमः हा मंत्र म्हणायचा. तसेच सूर्यदेवाला विनवणी करायची की हे जे मी अर्घ्य दिलेले आहे ते मी माझ्या पितरांसाठी दिलेलं आहे, तरी माझ्या पितरांच्या आत्म्याला सुख समाधान शांती लागू दे, त्यांचे काही अडीअडचणी असतील त्या दूर करा आणि त्यांची छाया सतत आमच्या कुटुंबावर राहू द्या, अशी ही सूर्यदेवाला आणि आपल्या पितरांना विनवणी करायची. मी पाच गोष्टी सांगणार आहे ज्या आपण पितृपक्षामध्ये करायच्या आहे. तर ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर आपण दुसरं तुळशीला पाणी वाहतो. तुळशीला पाणी वाहताना पण आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे जे तुळशीला आपण तुळशीमध्ये शालिग्राम ठेवलेला असतो त्याच्यावर पाणी घालताना म्हणायचं. आणि तुळशीला पाणी वाहताना ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर रोज सकाळी आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा छोटीशी पोळी, समजा छोटीशी पोळी नाही झाली तुमच्याकडनं तर एक पोळीतली चतकोर पोळी पोळी मोडून त्याच्यावर थोडीशी भाजी ठेवायची, बाहेर कावळ्याला ठेवायची, दर्शन करायचं आणि आपल्या पितृंना जेवण करण्यास येण्यास आमंत्रण द्यायचं, सांगायचं चुकलं असेल आमच्याकडनं तर क्षमा करा आणि ह्या अन्नाचा स्वीकार करा. ह्या पंधरवाड्यात पूर्ण पंधरा दिवस हे आठवणी करायचं, कारण हे पितृ आपल्या घरी आठवणीने जेवायला येत असतात.
तर ही दुसरी गोष्ट करायची. तसेच संध्याकाळी आपण कणकेचा दिवा करायचा आहे आणि कणकेचा दिवा केल्यानंतर तो दक्षिण दिशेला लावून ठेवायचा आणि तो आपल्या पितरांसाठी लावलेला आहे हे पितरांना नमस्कार करून सांगायचं का हा दिवा मी तुमच्यासाठी लावलेला आहे, तरी तुम्ही याचा स्वीकार करावा. दीपदान म्हणतात त्याला. तर दीपदान ते आठवणीने करायचं. नाहीच तुमच्याकडनं शक्य झालं तर तुम्ही पंती निरंजन पण लावू शकता, पण शक्यतो कणकेचा दिवा करून दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा घ्यायचा, ते कणक गायला वगैरे द्यायचं, दुसऱ्या दिवशी परत नवीन दिवा करायचा आहे. हे आठवणीने करायचं आहे. त्यानंतर महादेव, भगवान महादेव, भगवान शंकर हे पितरांचे पण आराध्य दैवत मानले जातात. तर शिवमहिम्न स्तोत्र हे रोज संध्याकाळी पठण करायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही किमान एक जपमाळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवायची करायची आहे. यामुळे यामुळे पण तुमच्या पितरांना निश्चितच सुख समाधान शांती मिळते आणि त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्या जीवनशैलीवर होत असतो. आपल्याला संसारामध्ये भरपूर अडचणी येतात, भांडणं, कलह, वादविवाद, पैसा न टिकणे, कारण आरोग्य, स्वास्थ्य, मुलांचे विवाह, यात संतती, बऱ्याच अडचणी येत असतात. तर हे कळत न कळत कुठेतरी आपल्याला पितृदोष पण लागलेला असतो. आपण म्हणतो आपण तर सर्व केलं, देवाचं करतो, पैसा अडका सर्व आहे, पण ह्या अडचणी का? तर ह्या आपल्याला पितृदोष लागलेला असतो, त्याच्यामुळे ह्या आपल्याला अडचणी येत असतात. तर ह्या ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर पितृपाट्यामध्ये आपल्या म्हणजे तीन पिढ्यांचं आपल्याला हे असतं. तुम्ही विचार करत असाल की माझे आईवडील तर आहे, माझी सासू सासरे आहे, मी पितरांचं का करू? पण तीन पिढ्यांचा दोष आपल्या पिढीला लागलेला असतो. त्यामुळे जरी आपले सासू सासरे असले आणि हो आपल्याला माहेरकडच्यांचा, महिला वर्गाला माहेरकडच्यांचा पण पितृदोष आपल्याला लागलेला असतो, त्यामुळे त्यांच्या नावाने पण आपल्याला हे करावं लागतं. आपण जे केलं, हे जे गोष्टी मी सांगितल्या ह्या केल्या, ह्या सर्व पितृदोषांना म्हणजे हे होतात, पावन होतात. पण सर्वांच्या नावाने केलं तरी म्हणजे एकाच एक जरी आपण एकदा जरी सूर्याला आर्द्र वाहिलं, एक जरी दिवा लावला, एक जरी शिवमहिमा पठण केलं एकदा जरी, तरी हे सर्व पितरांचं समाधानी करत असतं. असं प्रत्येकाच्या नावाने आपल्याला वेगळं वेगळं करायची गरज नसते. त्याचबरोबर आपले पितृ ज्याही दिवशी येतात त्या दिवशी आपल्याला उपास करू हा जेव घालायचा असतो. मग स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांच्या नावाने आपल्याला उपास करू जेव घालायचा असतो. नाही आपल्याला समजा जास्त मोठं करणं शक्य झालं तर एक का होईना उपास करू आपण जेव घालायचाच असतो. त्याच्यामुळेही आपले पितृ निश्चितच आनंदी होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. आपलं सुखसमाधान आपल्या आयु आयुष्यामध्ये निश्चितच त्याचा परिणाम होत असतो. तर या पितृ पक्षामध्ये तुम्ही या मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की बघा तुमच्या जीवनामध्ये काय परिणाम होतो की नाही होतो ते, हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की हो आम्ही हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पितृपक्षामध्ये केलं आहे.
तसेच आपल्याला जर काही अडीअडचणी असतील तर त्या पण तुम्ही पितरांना नक्की सांगायच्या आहे. जेव्हा तुम्ही म्हणजे सूर्याला अर्घ्य देता किंवा दीपदान करता किंवा शिवमहिमा स्तोत्र पाठ कर पाठ करता, पठण करता, कावळ्याला नैवेद्य देता, तेव्हा विनंती करून नमस्कार करून सांगायचं आहे की माझी अशी अशी अडचण आहे, तरी तुमची जर काही सेवा आमच्याकडनं राहिली असेल पूर्ण तरी मी याच्या ह्या सेवेमार्फत तुम्हाला अर्पण करत आहे. दीपदान म्हणा किंवा भाजीपोळीचा नैवेद्य म्हणा किंवा सूर्याला अर्घ्य देणं म्हणा, तरी तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि आमच्या ह्या अडचणी दूर करा. याचा निश्चितच तुम्हाला उपयोग होतो. तुम्ही ब्राह्मणाला जरी विचारलं तरी ब्राह्मण पण सांगतील की एक वेळेस तुम्ही देवाची सेवा थोडी कमी केली, देवाचं तर केलंच पाहिजे आपण, देवाची सेवा तुम्ही कमी केली तरी चालेल, पण तुमचे पित्र अतृप्त राहता कामा नये. तुमचे पित्र हे तृप्त झाले पाहिजे, त्यासाठी ही सेवा करायची असते. मी पहिल्यापासून करते. तुम्ही विचार करता असाल ताई तुम्ही आम्हाला एवढं सांगता, तुम्ही स्वतः करता का? तर हो, मी करते, निश्चितच करते. दरवर्षी मी पितरपाट्यामध्ये सर्व करते. आणि आमचे पित्र ना बिजयाला असतात, बिजयाला म्हणजे नाही सॉरी प्रथमाला, म्हणजे आजच आमचे पित्र असतात. तर माझ्या जाऊबाई त्या घरी असतात ना, तर माझ्या मोठ्या जाऊबाई हे पितृजेव घालतात आणि माझी लहान जाऊबाई पण घालते माझ्या सासऱ्यांच्या नावाने. आणि माझा पुतणा एक वारलेला आहे, त्याचे पत्र उद्या असतात, तर त्या आज घालतात पित्र. आणि कसं असतं, आता जर हे पितृ आहे, जर ते तिथे जेवायला गेले तर आमच्याकडे जेवायला कशी येतील, अशी माझी स्वतःची तरी धारणा आहे. त्यामुळे मी सर्व पितृ अमावस्येला पितृजेव घालत असते. आणि असं मी ऐकलेलं आहे की सर्व पितृ अमावस्येला जर तुम्ही पितृजेव घातले तर जेवढेही तुमचे पूर्वज गेलेले आहे तेवढे सर्व तुमच्या घरी नक्की जेवायला येतात आणि जेवून जातात, तृप्त होऊन जातात आणि आपल्याला अनेक आशीर्वाद देतात. हे मी स्वतः ऐकलेलं आहे. त्यामुळे मी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी म्हणजे पितृपाट्याचा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो तो, त्या दिवशी मी जेव घालत असते. आणि पहिलं कसं होतं म्हणजे अजून ग्रामीण भागात तर अजून तसंच आहे का ज्या दिवशी म्हणजे ज्या घरी पितरपाट्याचं म्हणजे पित्र म्हणतात त्याला, सो पित्र म्हणतात, पित्र जेवायला आहे, गावातले लोक जेवायला वगैरे सांगतात आणि भरपूर सारे लोक जेवायला येतात. पण आता शहरामध्ये ना हल्ली कोणी कोणाकडे एवढं जेवायला जात नाही, कारण प्रत्येकाची धारणा वेगळी असते की मरिताचं नाही खायचं, मरिताचं नाही खायचं, हे खाल्ल्यामुळं अंग जड पडतं, त्याच्यामुळं शक्यतो लोक टाळाटाळ करतात. पण आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे खूप लोक येतात जेवायला. आमच्या घरी जेव्हा पित्र असतात ना तेव्हा खूप लोक जेवायला येतात. आम्ही पण पहिलं जायचो म्हणजे आमच्या जाऊबाईंकडे, त्या दिवशी सगळेजण एकत्र यायचे, सर्व खूप सारा स्वयंपाक करून नातेवाईक मित्र मंडळी वगैरे जेवायला असायचे. पण आता मी स्वतः इथे पितृ जेव घालते आणि एवढं माझ्याकडनं जाणं शक्य होत नाही. तेव्हा कसे माझे मिस्टर मला सोडून द्यायचे ड्युटीवर जॉबवर जाता जाता आणि मग ते संध्याकाळी सर्व येऊन आम्ही एकत्र जेवायचो. पण आता कसं मिस्टर सकाळी सकाळी जातात, तेलच जातो सकाळीच दुकानात, परत रोहिणीच्या मागे गिरिजा असते, परत रोहिणीला एकटीला सोडून मला जाता येत नाही, त्यामुळं आम्ही सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी उपास करू, जेव घालतो, उपास करू. ज्या दिवशी मी जेव घालेल त्या दिवशीचं पण मी सर्व तुम्हाला दाखवेल. आणि हो, शक्य झाल्यास आगिरी करायचा असतो. आगिरी आगिरी म्हणजे काय करायचं, ज्या दिवशी आपल्या घरी पित्र आहे त्या दिवशी गौरीचं खांड घ्यायचं आणि असं छोटासा तुकडा घ्यायचा गौरीचा आणि बाहेर तुळशी वृंदावनाच्या तिथे त्याच्यावर थोडंसं साजूक तूप टाकायचं, कापूर टाकायचा आणि ती गौरी पेटवून द्यायची आणि नमस्कार वगैरे करायचा, अक्षता वगैरे अर्पण करायच्या, त्याच्यामध्ये फूल अक्षता हळदी कुंकू अर्पण करायचं आणि ताट भरायचं. जे आपण केलेलं असतं पितृपक्षामध्ये, जे स्वयंपाक केलेला असतो, वरण भात खीर पुऱ्या भाज्या वगैरे आम्ही भरपूर सगळं करतो. मी दाखवेन तुम्हाला तो व्हिडिओ पण. तर त्याचं ताट भरायचं, संपूर्ण एक पोळी घ्यायची आणि तिथे आगिरीला म्हणजे अग्निदेवतेला अर्पण करायचे आहे. ते पण आपल्या पितृपक्षामध्ये आवर्जून करायचं असतं. तसेच अजून बऱ्याच काही गोष्टी करायच्या असतात. ते म्हणजे ब्राह्मणाला शिधा द्यायचा असतो, तो पण कुठल्या ना कुठल्या रूपेने आपल्या पितृपक पितरांपर्यंत पोहोचत असतो. यथाशक्ती आपल्या जसं होईल तसं आपण दान ब्राह्मणाला द्यायचं आहे. आणि माझ्या आईकडे काय होतं, पितृपक्षामध्ये ते ना बालाजीचे ब्राह्मण जेव घालायचे. म्हणजे त्यांच्याकडे पद्धत होती तिची की बालाजीचे ब्राह्मण जेव घालायचे, बालाजीचे ब्राह्मण जेव घालायचे. म्हणजे ना ब्राह्मणाला बोलवायचं घरी आणि त्यांना शिधा द्यायचा कोरडा, म्हणजे वरण भाताचं डाळ तांदूळ पीठ वगैरे. आणि मग त्या ब्राह्मणाच्या बायका यायच्या आणि त्या घरी स्वयंपाक करायच्या आणि मग जेवण वगैरे ते ब्राह्मणाचे लोक आणि आई वगैरे ते पण त्यांच्यासोबत बसायचे. त्यांना बालाजीचे ब्राह्मण जेव घालणं असं म्हणतात. तर असं पण ते करायचे. असं या पद्धतीने आमचं लहानपणापासून मी जे बघत आलेली आहे ते मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्ही पण मी जे सांगितलं ते नक्की तुम्ही करून बघा आणि बघा तुमच्या जीवनात काय फरक पडतो की नाही, तर कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, माझा व्हिडिओ तुम्ही जेव्हाही बघाल त्या दिवशीपासून जरी तुम्ही ही सेवा सुरू केली पितृपक्षामध्ये तरी चालेल. तसं तर हा व्हिडिओ मी कालच बनवणार होते, पण काल नाही जमलं मला, तर म्हणून मी आज सकाळी मुद्दाम लवकरच व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ पोस्ट करून दिला. तर तुम्ही जेव्हाही व्हिडिओ बघ बघाल त्या दिवसापासून तुम्ही ह्या सर्व सेवा सुरू करा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये निश्चितच बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तर एवढं मी बोलते आणि माझा व्हिडिओ इथेच संपवते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.